मी मगधचा सम्राट बनलो होतो, पण भारताच्या पश्चिम सीमेवर अजूनही ग्रीक, युनानी सत्ता होती. जगज्जेता सिकंदर परत गेला होता, पण त्याचा सर्वात शक्तिशाली सेनापती Seleucus Nicator स्वतःला सिकंदराचा वारस समजत होता. भारताची भूमी जिंकण्याचं स्वप्न तो पाहत होता. त्याने सिंधू नदी ओलांडून माझ्या साम्राज्यावर आक्रमण केलं. त्याला वाटलं तो मला सहज हरवेल, पण त्याला कल्पना नव्हती की तो नंद साम्राज्याशी नाही, तर अखंड भारताच्या पहिल्या मौर्य सम्राटाशी लढत होता. माझ्या विशाल सैन्याने, विशेषतः आमच्या शक्तिशाली हत्तीदळाने ग्रीक सैन्याला धूळ चारली. रणांगणात सेल्युक्सचा दारुण पराभव झाला. पण मी फक्त एक योद्धा नव्हतो, तर एक मुत्सद्दीही होतो. युद्ध जिंकल्यावर मी सेल्युक्स सोबत एक ऐतिहासिक तह केला. त्याने आजचा अफगाणिस्तान आणि पाकिस्तानचा मोठा भूभाग मला दिला. त्याने स्वतःची मुलगी Helena हिचा विवाह माझ्याशी लावून दिला. बदल्यात मी त्याला पाचशे युद्ध हत्ती भेट दिले, जे पुढे त्याला पश्चिमेकडील युद्धांमध्ये कामी आले. या विजयाने मौर्य साम्राज्याच्या सीमा हिंदुकुश पर्वतापर्यंत पोहोचल्या. भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच एका सम्राटाने परकीय आक्रमकांना हरवून आपला भूभाग परत मिळवला होता.